नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. मी सध्या आहे उल्हासनगरमधील उल्हासनगर महानगरपालिकेच्या आवारामध्ये. खरं तर इथल्या नागरिकांना भेटण्यासाठी, त्यांच्या तक्रारी ऐकण्यासाठी इथल्या अधिकाऱ्यांना शासनाच्या निर्णयानुसार 28 मार्च 2023चा जो शासन निर्णय आहे त्याच्यानुसार एक विशिष्ट वेळ दिली जाते, परंतु त्या निर्णयाचं, त्या आदेशाचं इथे सर्रास उल्लंघन झाल्याचं बघायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी आम्ही बातमी केली होती Media Bharat न्यूजने, प्रमोद पठाडे की ज्यांना एका अधिकाऱ्याला भेटण्यासाठी 3.5 तास दालनाच्या बाहेर तिष्ठत उभं राहावं लागलं होतं. तोच अनुभव गेल्या 4 वर्षापासून उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये घेत आहेत एक पीडित आहेत ॲडव्होकेट वनिता ओवळेकर. काय काम होतं तुमचं आणि महानगरपालिकेमध्ये कोणाला भेटायचं होतं आणि काय अनुभव आला तुम्हाला?
आज मी टॅक्स डिपार्टमेंटमध्ये आली होती. एक नॉन असेसमेंटचं, 3 इमारतीचे नॉन असेसमेंटची माझी तक्रार आहे. त्यासाठी मला मयुरी कदम मॅडम जे आहेत टॅक्सच्या सहाय्यक संचालक, त्यांनी मला आज भेटण्यासाठी बोलवलं होतं की आपण बघू पुढे काय झालं ते ह्या मॅटरमध्ये. तर मी आज 3:25ला आली, मी पावती फाडली आणि त्यानंतर मी वाट बघत होते, पण 4 वाजले, 4:30, 5, 5:30 होऊन गेले. मॅडम येतात आहे, परत जातात आहे, त्यांच्या स्टाफला माहीत नाही आहे ते कुठे जातात, ते केव्हा येतील रिटर्न. ती इथे हालचाल नोंदवही देखील मेंटेन केली जात नाही पालिकेत. या संदर्भात पण मी अर्ज दिलेले आहेत. तर आम्हाला काही कळायला मार्ग नाही आहे. आम्ही इथे तासनतास बसून आहोत आणि मॅडमची भेट होत नव्हती.
म्हणजे त्यांनी तुम्हाला आज बोलवलं होतं का आणि विषय काय होता?
हो. विषय नॉन असेसमेंटचा होता. म्हणजे तीन इमारतीची जी मी तक्रार केली होती की त्यावर टॅक्स लागू होत नाही आहे, तर ते म्हणाले होते की आपण बघू ह्याच्यामध्ये काय झालं आहे, मी माहिती घेते, इतर स्टाफकडून माहिती घेते की कुठपर्यंत मॅटर आलेला आहे. पण त्यांनी ते वेळ मला देत नाही आहेत आणि दरवेळेस मी जेव्हाही जाते तर तेव्हा त्यांचं हेच असतं की ठीक आहे बघू आम्ही करू. आणि त्यांचा जो स्टाफ आहे ते मॅडम 2 दिवसात आम्ही करू, मॅडम आम्ही 10 दिवसात करू. हे मी गेली एक वर्षभर ऐकते.
तुम्हाला काय म्हणजे काय अंदाज आहे तुमचा, हे टाळाटाळ करण्यामागे काय काय मानसिकता असू शकते या अधिकारी कर्मचारी?
काय मानसिकता असणार सर? आता हे जे टॅक्स वसूल करायचं आहे, यांच्याकडे मॅनपॉवर नाही आहे. म्हणजे पैसे येतात आहे पालिकेकडे टॅक्सच्या माध्यमाने, पण पालिकेला वेळ नाही आहे की पैसे कलेक्ट करण्यासाठी. म्हणजे ही खूप शोकांतिका आहे. पैसे आले तर ते काय आमच्या खात्यात येणार नाही आहेत. आम्ही आमच्या जीवावर उदार होऊन, आम्ही धमक्या हे सगळं सहन करून आम्ही इथे येतोय आणि त्यांचं जे काम आहे टॅक्स डिपार्टमेंटचं वसुली करायचं, ते जाणीवपूर्वक ते दुर्लक्ष करत आहेत. त्यांना वसूल करायचंच नाही असं मला वाटतं.
नाही, म्हणजे तुम्ही पालिकेचा फायदा करू इच्छिता, म्हणजे महसूल वाढवू इच्छिता, पण इथल्या अधिकाऱ्यांची इच्छा नाही, मानसिकता नाही, यामागे कोणाचा दबाव असू शकतो?
मे बी पॉलिटिकल प्रेशर असेल किंवा ज्यांची आम्ही तक्रार करतो, जे कर बुडवे आहेत, तर त्यांचं ते जे पॉलिटिकली हे करतात ते त्यांच्यावर प्रेशराईज करत असतील.
सर्वसाधारण माणसं असतील किंवा दिव्यांग असतील, त्यांची काय दशा होत असेल?
हे यापूर्वीच चॅनलच्या माध्यमाने मी सांगितलेलं आहे की त्यांचे इतर म्हणजे ज्यांना कायद्याचं नॉलेज नाही आहे, ज्यांना काही कळत नाही, त्यांना तर इतकं म्हणजे ते अक्षरशः मी रडताना सुद्धा बघितलं. एक लेडी होती, ती लहान मुलाला कॅरी करून होती आणि ती बिचारी किती तास उभी होती मला माहीत नाही, तर ती रडत होती अक्षरशः की मला जाऊ द्या म्हणजे. आणि इथे काय असं सिरियल नंबरने पण आत पाठवत नाहीत, त्यांच्या मर्जीचे लोक आधी जातात, ते तासन तास बसतात. म्हणजे व्हिजिटिंगचा पण काही टाईम फिक्स नाही आहे, पावत्या नाही आहेत, सिरियल नंबर नाही आहेत, मॅडम किंवा इतर अधिकारी यांचे व्हिजिटिंग टाईम फिक्स नाही आहेत आणि ते कधीही जागेवर नसतात. मी 3 डिपार्टमेंटमध्ये आज गेले, TPला गेले, नगररचनाला, मी टॅक्सला गेले, मी जनरल ॲडमिनिस्ट्रेशन GADला गेले, तिन्ही जागेला मला अधिकारी जागेवर भेटलेले नाही आहेत. मला आता 7:30 झालेत सर, मी टिटवाळ्यावरून येते, मी बाय स्कूटी मी ट्रॅव्हलिंग करते आणि मला इतक्या उशिरा म्हणजे घरी जावं लागतं. अक्षरशः म्हणजे जसं पालिकेचे इतर स्टाफ आहेत तशी मी सकाळी येते आणि संध्याकाळी इथून जाते.
खरं तर या शासनाने इथल्या आयुक्तांना सर्वोत्कृष्ट आयुक्त म्हणून घोषित केलं आहे ते यासाठी की त्या इथल्या जनतेचे प्रश्न सुरळीतपणे सोडवत असतील अशा पद्धतीचं पारदर्शक प्रशासन त्यांनी उभं केलं असेल. पण प्रमोद पठाडे असतील किंवा ॲडव्होकेट वनिता ओवळेकर यांच्यासारखे असे असंख्य लोक असतील की ज्यांना आज आपलं म्हणणं मांडण्यासाठी किंवा आपल्या तक्रारीवर काय निर्वाळा मिळाला आहे हे जाणून घेण्यासाठी जर महिना महिना, 3-3 महिने किंवा तुमच्याप्रमाणे 4 वर्ष लागत असतील तर खरंच हे प्रशासन सुप्रशासन आहे की दुःशासन आहे हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.